जैन समाजातील संत आणि आदरातिथ्य स्थान असलेले श्री प्रवीण ऋषीजी महाराज साप हे एक्कावन्न वर्षांपासून समाज प्रबोधनाचं काम संपूर्ण भारतात पायी प्रवास करून करीत आहेत त्यांचे पंधरा हजारांपेक्षा जास्त ट्रेनर आहेत त्यांचे लाखो फॉलोअर्स असून जामखेड येथे दिनांक बारा ते चौदा मे असे तीन दिवस त्यांनी गहन ध्यान आणि गूढ ज्ञानाची अनुभूती सर्व समाजासाठी व्हावी यासाठी शिबिर घेतलं या सा शिबिराची सांगता बुधवारी झाली त्यांची मुलाखत घेण्याचा योग आला यावर त्यांनी सध्याच्या परिस्थितीवर जात धर्म समाज राजकारण आणि व्यसनाधीनता यावर आपल्या शैलीमध्ये सद्य परिस्थितीवर धार्मिक भाषेत चौफेर टोलेबाजी केली प्रवीण ऋषीजी यांना सध्याच्या समाजव्यवस्थेबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की व्यक्ती परिवार आणि समाज या तिघांना एका सूत्रामध्ये बांधण्याकरिता आनंद तीर्थानं आरंभ विद्याचे कार्यक्रम संपूर्ण विश्वामध्ये चालू केले आहेत व्यक्ती संस्था आणि शक्तीसंपन्न असावा परिवारामध्ये स्नेहसंवाद संस्कार असावेत समाज हा शक्तिशाली आणि नीतिमूल्य जपणारा असावा माणसाला सिंहासारखे पिंजऱ्यात ओढायचे असेल तर सर्व रस्ते बंद करावे लागतात त्याला कानाला धरून आणता येत नाही रस्ते बंद केले तर तो ठिकाणावर येतो प्रत्येकानं मेडिटेशन मनापासून केलं पाहिजे त्यामुळे मनाला आत्मिक समाधान शांती आणि प्रेरणा मिळते मेडिटेशनमधून संत ज्ञानेश्वर जगायचं असतो प्रत्येक व्यक्तीमध्ये संत ज्ञानेश्वर असतो पण त्यानं आतंकवादीला जगायचं की अहिंसवादाला हे ठरवायला पाहिजे जात धर्म यावर भाष्य करताना त्यांनी सध्या एकच जात आहे पैसा आणि सत्ता कोणतीच जात श्रेष्ठ नाही आणि कनिष्ठ नाही मनुष्य हा आपल्या चरित्राना श्रेष्ठ बनतो असं सांगितलं आईवडील कोण आहेत यावर काही चारित्र्य बनत नाही तुम्ही सुशील बना दुशील बनू नका जात वर्ण संप्रदाय हे माणसाच्या सावलीसारखे पाठीमागे लागले आहेत सावली भयानक होणार नाही यासाठी एक दुसऱ्याचे विचार समजावून घेतले पाहिजे प्रेमभाव एक दुसऱ्याचे धर्म मोकळ्या मनानं राहिले तर जात कधीच गोत्यात आणत नाही ज्यावेळी तुमची जात मोठी तुमची लहान असं सुरू झालं की वेगळा प्रकार सुरू होतो उदाहरणार्थ माठातील पाणी माठातील नसते ते नदीचे असते पण माठानं सांगितलं हे माझंच पाणी आहे तिथून जातीयवाद सुरू होतो पैसा आणि सत्तेपासून जर कोणी मुक्त असेल तर ते जैन ते संत आहेत ते समाजामध्ये प्रबोधन आणि प्रशिक्षण देत असताना कधीच प्रबुद्धा मानधन घेत नाहीत महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे संत ज्ञानेश्वर संत तुकाराम संत नामदेव संत सावतामाळी संत गोरोबा कुंभार या संतांची बांधणी आहे त्यामुळे येथे जातीला थारा नाही आणि जात चालत नाही असंही त्यांनी सांगितलं छोटं कुटुंब सुखी कुटुंब हा स्लोगन सरकारनं काढलाय माणसानं माणसाशी कसं जगायचं हे कुटुंब शिकवतं आणि पण तुमच्या मीडियानं मोबाईलनं कुटुंब व्यवस्था मोडकळीस आणल्याचं त्यांनी म्हटलं राजकारणाबाबत बोलताना त्यांनी एका वाक्यात सांगितलं की सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही शहाण्या माणसानं ना राजकारणाच्या भानगडीत पडायचं नाही अण्णा हजारे यांच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्तेत पोहोचल्याचंही त्यांनी सांगितलं महाराज आज आपलं जामखेड तालुक्यामध्ये आगमन झालं त्या पद्धतीने आपले विविध कार्यक्रम चालू आहे तर त्या कार्यक्रमा संदर्भात काय सांगाल व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघाला एका सूत्रामध्ये बांधण्याकरता आनंद तीर्थाने आरम विजयाचे कार्यक्रम विश्वभरामध्ये चालू आहे व्यक्ती संस्कारी आणि शक्ती संपन्न असावा परिवारामध्ये स्नेह संवाद भावने संस्कार असावे समाज शक्तिशाली आणि मी ती मूल्याला असावा फक्त एकावर काम करून चालत नाही म्हणून व्यक्ती परिवार आणि समाज ह्या तिघांकरता काम करतो आहे व्यक्तीकरता मेडिटेशन आहे डिस्कवरीवर सेल्फ आहे सिक्रेट ऑफ कर्म आहे परिवाराकरता बुसफुल कपल आहे गर्भसंस्कार आहे फॅमिली कार्यक्रम आहे समाजाकरता गौतम निधी आहे नौकार कलश आहे असे विविध प्रकारचे कार्यक्रम त्याच्या माध्यम उद्देश एकच असतं की माणसाला शिव सिंहासारखं पिंजड्यात वाढायचं असेल तर सगळे रस्ते बंद करावे लागतात माणसाला काय कान धरून आणता येत नाही रस्ते बंद केले एक तो ठिकाणी होत आपण आता किती वर्षापासून हे जनजागृतीचं काम चालू आहे माझ्या दीक्षाला एक्कावन्न वर्ष होतात संन्यासाला आणि सेवन्टी नाईनपासून हे काम सुरू केलेलं आहे त्याचा प्रसार आणि हे किती झाला असं पंधरा हजार ट्रेनर आहेत फॉलोअर्स जे आहेत ते लाखोने आहेत अग्रॉड मध्ये सुद्धा आहेत भारतामध्ये सगळीकडे आहेत मेडिटेशन मधून नेमकं मेडिटेशनच उद्देश सगळ्यातला आपला ज्ञानेश्वर जागवायचा असतो प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्ञानेश्वर असतो संत तुकाराम असतो तुमचा मीडिया त्याच्यातला मेडिटेशनच्या माध्यमात ज्ञानेश्वर जागतो कोणतं कौन कोणाला जागवायचं आतंकवादीला जागवायचं की अहिंसावादीला जागवायचं ते आपण ठरवायचं असं महाराज आज जगात एकंदरीत पाहिलं तर सगळे महाराज लोक प्रबोधन करतात परंतु जात जात म्हणलं की तिथे आलं तर जातीबद्दल काय वाटतं तुम्हाला आता एकच जात आहे पैसा आणि <सथ> सत्ता आता फक्त दोन जात बाकी सगळे जाती आता त्याच्या आतच आहेत आता तुम्ही पैसा आणि सत्ता सत्ता परंतु तो आपण एक महाराज आहात आपण याच्या माध्यमातून कि माणूस हीच जात म्हणून असं कसं प्रबोधन आम्ही आमचा जो जैन संतांचा जीवन जे आहे तिथं पैसा सुद्धा नाही आणि सत्ता सुद्धा नाही पैशापासून आणि सत्तापासून मुक्त कोणता संत असेल तर जैन संत आहे त्यापासून कसं प्रबोधन चालू आहे तुमचं प्रबोधन आणि प्रशिक्षण दोन्ही चालतं आता इथे शिबिर चालू आहे या शिबिरामध्ये माणूसच काय फक्त जात नाहीच तुम्ही जात पाहायला गेला तिथं पारधी पण आहे मराठ पण आहे अजून कोण आहे सगळ्या सगळ्या जातीचे तिथे जाती म्हणून त्यांना काही प्रबोधन दिलं नाही ह्याला नक्की आळा बसेल असं वाटतं ह्या गोष्टीला नक्की आळा बसेल असं वाटतं आपल्याला आळा कधीच बसत नसतो फक्त त्याच्यात गाळ किती टाहत तेवढंच पाहिजे आपण आळा कंट्रोलमध्ये किती राहतो तेवढंच पाहिजे जात वर्ण संप्रदाय हे माणसाच्या सावलीसारखे पाठिंबा लागलेले आहेत ती सावली भयानक नाही बनावी तेवढंच लक्ष ठेवायचं त्यासाठी काय करायला पाहिजे त्याच्याकडे परस्पर प्रेम भाव भाव एक दुसऱ्याच्या धर्माला समजून घ्या एक दुसऱ्याला विचाराला समजून घ्या महावीराने अनेकांत सांगितला की तुझंच खरं नाहीये समोरच्याकडे पण खरं असू शकतं त्या खऱ्याला स्वीकार करण्याकरता तुझं मन मोकळं ठेव मोकळ्या मनाने विचार केलं आणि ओपन माइंडेड राहिलं की जात कधी गोत्यात आणित नाही पण ज्यावेळेस आपण म्हणतो की माझी जात मोठी तुझी जात लहान खोटी पण तिथून सगळा वेगळा प्रकार सुरू होतो माठातलं पाणी माठाचं नसतं नदीचंच असत पण माठाने सांगितलं की माझंच पाणी आहे तर तिथून जातीचा जातीवाद सुरू होतो जातीवाद भयंकर आहे जात तो व्यवस्थेमध्ये येते पण जातीवाद नसावा की मी श्रेष्ठ तो कनिष्ठ नसावा हा जातीवाद नष्ट होण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने प्रबोधन केलं जातं तुमच्या धर्माचा विषय बोलतो कोणतीही जात श्रेष्ठ नाही कोणतीही जात कनिष्ठ नाही मनुष्य हा आपल्या चरित्राने श्रेष्ठ बनतो जन्माने श्रेष्ठ बनत नाही ही जी महावीराची शिकवण आहे की तुमचं चरित्र काय आहे तुमचं शील काय आहे त्याच्यावरच तुमचं माणुसकी नक्की जनती होते तुम्ही कुठं जन्मला आणि तुमचे आईवडील कोण आहेत त्याच्याने काही तुमचं चरित्र बनत नसतं तुमचं शील कसं आहे त्या शिलावर आमचं काम चालतं सुशील बना दुशील तुम्ही शिकवण का संत तुकाराम असो मोहम्मद पैगंबर असो यांचा मी कुठं अध्याय दिला जातो असं माझं बालपण सगळं वारकरी संप्रदाय गेलेलं आहे मी ज्ञानेश्वरीच्या पारायण मधून इकडे आलेलो आहे मी आता सुद्धा आळंदीला जातो तर ज्ञानेश्वरच्या समाधीवर एक एक बसून येतो मला संत माझे जे गुरुदेव होते आचार्य भगवंत शिहाशी त्यांचा बायबलचा अभ्यास होता कुराणचा अभ्यास होता ते बायबल सुद्धा म्हणायचे कुराणचे आहे ते सुद्धा म्हणायचे संत तुकाराम तर त्यांचा मुखद्वत होता ज्ञानेश्वर त्यांचा मुखद्वत होती त्याच परंपरेमध्ये आम्ही वाढलेलो आहोत महाराष्ट्राचा आहे मी आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायने जातीला कुठं ठिकाण दिलेलं नाही वारकरी संप्रदायामध्ये जात नाही hmm. तिथे जात चालत सुद्धा नाही तिथे फक्त संताचीच बांधणी आहे म्हणून आम्ही बोलताना ज्ञानेश्वरी असो की संत तुकाराम असो की नामदेव असो त्या म्हणून आम्हाला करता फक्त संत म्हणून असतात अतिशय आदराने करतो भक्ती करतो महाराज राजकारण म्हणले की खाने हा नेतेपन्नाचा गुणधर्म असतो यात नेत्याचा दोष नसतो जनता जनता फसत असते म्हणून नेता फसवत असतो हे आपण पाहतो म्हणून म्हणतात की आजकालचे पुढारी मारतात भरारी निवडणूक आल्यावर फिरतात घरोघरी निवडून आल्यावर म्हणतात हा कोण तर राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला मला <laughs> कसं वाटत तिकडे <laughs> थोडस <सा? laughs> मला तिकडे कशाने वाटत हो सत्ते पुढे चालत नसत शहाण्या माणसाने राजकीय पडायचं नसतं बरं महाराज आपण आता तुम्ही सांगतो अण्णा आजाराच्या खांद्याचा उपयोग करून अरविंद केजरीवाल सत्या बरं महाराज पहिले एक कुटुंब पाहिलं एक लहान दहा बाय दहाचं घर असायचं त्यामध्ये चाळीस पन्नास लोक राहायचे आनंद राहायचे आज घर मोठी झाली मोबाईल आली आई बाबा सगळ मुलं बोलत नाही बायको नवऱ्या संग बोलत नाही सगळे मोबाईल मध्ये व्यस्त ह्या माध्यमातून आपण काय संदेश द्या तुमचं स्लोगन काय लहान कुटुंब सुखी कुटुंब सुख हो तुम्ही लहान कुटुंबाला सुखी मानल्यानंतर मोठं कुटुंब कसं कुठून येणार कुटुंब लहान सुख महान हे डोक्यात घुसवलं तुम्ही ही संस्कृती आणली कुठून तुम्ही कुटुंब लहान आणि सुख महान आमच्या इथे वसुधैव कुटुंबकाची कल्पना होती माणसाने माणसाशी कसं जगावं हे कुटुंब शिकवायचं आणि ते कुटुंब व्यवस्था तुम्ही आज मोडगळीत काढली म्हणजे जे काम मुघल सत्तेने नाही केलं जे काम ख्रिश्चनिटीने नाही केलं जे काम ब्रिटिशांनी नाही केलं ते काम तुमच्या मीडियाने करून टाकलं सगळ्या परिवाराला तोडून टाकलं आणि आत्ता आमचा कार्यक्रम चालू आहे अरह फॅमिली परिवाराने रोज झोपायच्या अगोदर बरोबर बसायचं घरामध्ये बसून प्रार्थना करायची मोठ्याला प्रणाम करायचा लहानाला आशीर्वाद द्यायचा ते तो कार्यक्रम प्रार्थना झाल्यानंतर मोबाईल घराच्या वरिष्ठ माणसाकडे जपत हा कार्यक्रम चालू आहे महाराज शेवटचा प्रश्न आपल्याला आज तरुण वर्ग हा व्यसनाकडे खूप प्रमाणात झुकलेला आहे तर त्यासाठी तरुणांसाठी काय आपला संदेश असेल मी आठ वर्षाच्या मुलापासून काम करतो आहे तेरा वर्षाचा टीनेजर करता आहे ह्या मुलांना फक्त आपली मूल्य प्रॅक्टिकली शिकवणं एकच उपाय आहे ते प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभव कसा येईल ते सांगितलं तरच ते व्यसनापासून बाजू होऊ शकतात व्याख्यानाने प्रवचनाने कोणी व्यसनापासून दूर जाऊ शकत नाही कुठतरी जीवनाचा आनंदाचा निर्भेळ आनंदाचा शुद्ध आनंदाचा अनुभव जर आपण प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांना जामखेड येथे आणून गहन ध्यान आणि गुढ ज्ञानाची अनुभूती घेण्याची संधी सर्व समाजासाठी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष दिलीप गुगळे जितेंद्र बोरा प्रतिभा बोरा यांनी उपलब्ध करून दिली ते पाच महिन्यांपासून प्रयत्न करीत होते त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं पदन्न ऋषीजी महाराज साहेब यांचे जामखेडमध्ये जैन बांधवांनी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये स्वागत केले कलिस्तान मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठांसह अशोक नेमोनकर जामखेड